नमस्कार मित्रांनो, मी माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण चाललो आहे मालवण तालुका येथील आचरा वायंगणी गावातील वायंगणी बीचवरती. हा बीच खूप प्रसिद्ध नाही आहे, इथे गर्दीही नसते. गावातनं आल्यानंतर
कोणाला सांगतोय?
हा असा रस्ता आहे. या रस्त्याने थेट टू व्हीलर किंवा फोर व्हीलरने तुम्ही बीचच्या जवळ पोहोचू शकता.
कोणाला सांगतोय? कोणाला सांगतोय?
दोन्ही बाजूला अतिशय सुंदर झाडी,
कोणाला सांगतोय? कोणाला सांगतोय?
ही बघा,
हं?
काजूच्या झाडांनी नटलेल्या या काजूच्या बागेतून हा कच्चा रस्ता, लाल मातीचा, मध्येच चिऱ्याचं बांधकाम, झाडांमध्ये दडलेला हा रस्ता. पावसामुळे ही झाडी आत्ता बऱ्यापैकी वाढली आहे, पण तुम्ही कोणत्याही सीझनला आलात तरी इथे ही काजूची झाडं अशाच तऱ्हेने बहरलेली असतात. उन्हाळ्यामध्ये आलात तर तुम्हाला काजूची बोंडं, काजू रस्त्यावरती पडलेली दिसतील. वाटेत जाताना इथे एक छोटंसं हे दत्त मंदिर आहे बघा, डाव्या हाताला.
दाखव मंदिर, मंदिर दाखव मला.
हे बघा, समोरच तुम्हाला आता सुरूची झाडं दिसायला लागली आहेत.
छोटीशी झालं कुठे?
आचरा मालवण रस्त्यापासून साधारण अडीच ते तीन किलोमीटर अंदाजे इतक्या अंतरावरती हा समुद्रकिनारा आहे. रात्रीच्या वेळी येण्यासाठी सुद्धा हे खूप छान ठिकाण आहे. आत्ता जिथे आलो आहोत आपण इथपर्यंत तुम्ही गाडी आणू शकता आणि ही वाट एका खाजगी जागेतून जाते या बाजूने.
पायवाट आहे.
कोणी दाबलं? कोणी दाबलं?
या किनाऱ्याच्या जवळच एक वायंगणी बीच होमस्टे नावाने अतिशय सुंदर असा रिसॉर्ट किंवा होमस्टे आहे. राहण्याची चांगली सोय आहे. कोरोना काळापूर्वीपासूनच याचं काम सुरू होतं. मध्यंतरी कोरोनाच्या काळात ते काम थोडं थांबलं होतं. आपण आता त्या होमस्टेच्या बाजूनेच किनाऱ्यावरती जाणार आहोत. ही एक खाजगी प्रॉपर्टी आहे.
समुद्र कुठे? कुठे?
असे होमस्टेसाठी छोटी कॅट कॉटेजेस आहेत बनवलेली.
फुल वाटतंय.
ही पाऊलवाट आपल्याला आत्ता समुद्र किनाऱ्याकडे घेऊन चालली आहे.
तो पण बांधणार.
अतिशय सुंदर, स्वच्छ आणि हिडन म्हटलं तरी चालेल. आजकाल हिडन समुद्रकिनारा ही टर्म खूप प्रसिद्ध होती आहे.
टंकू टंकू टंकू.
सोबत मध्ये मध्ये नवीन शब्द कानावर पडले की रिपीट करतोय आणि आनंद घेतोय. स्माईल दे, हस, हाय कर, हाय कर. आपण बघ पाहत असाल नारळाची बाग, हे मागे ते होमस्टे आहे जिथनं आपण आता पास झालो. आज आता सध्या कोकणात
माकडाला चुकल बघ, माकड आहे.
पाऊस सुरू आहे.
डोक माकड मा मालन
हे बघा वानर, काळ्या तोंडाची माकड, याला इकडे कोकणात आमच्याकडे वांडर म्हणतात.
मांजर मांजर.
<laughs> तर अशा तऱ्हेने तुम्ही हे पाहत असाल. बघा, हे रिसॉर्ट जेव्हा बांधलं जात होतं त्यावेळी त्यांनी इथे एक बोट छोटी आणून ठेवली होती. बरंच काही करणार होते, काही कारणाने होऊ शकलं नाही शक्य. आता आपण समुद्राच्या जवळ पोचतोय.
मागच्या वेळी आलो होतो त्यावेळी इथे तारेचं कुंपण वगैरे नव्हतं, परंतु आता इथे तारेचं कुंपण करून खाजगी जागा जी आहे ती त्यांनी सुरक्षित केलेली आहे. आणि आपण आत्ता आलो आहोत समुद्राकडे. हा पहा, अतिशय सुंदर
चल पाण्यात पाण्यात चल पाण्यात चल.
स्वच्छ समुद्रकिनारा. तुमच्या छोट्याला उत्सुकता लागली आहे. आणि काय करूया, पाण्यामध्ये खेळायचंय त्याला. इथे डाव्या हाताला आपल्याला दिसतंय, या साईडला या बाजूला मालवण सर्जेकोट आहे आणि हा अथांग समुद्र. इथे आचरा येथील दीपस्तंभ आहे. समुद्रामध्ये छोट्या छोट्या मच्छीमार बोटा फिरताना दिसत आहेत. या स्वच्छ सुंदर आणि निवांत समुद्र किनाऱ्याचा पहा, इथे स्वच्छता पहा. इथे खूप गर्दी नाही आहे, त्यामुळे किनारा अतिशय स्वच्छ आहे. हां, समुद्रातली घाण येऊन थोडंफार इथे पुढे कचरा जमा झाला आहे, पण जिथे मुख्य समुद्र आहे तिथे फार स्वच्छता आहे. हा पहा, या समुद्र किनाऱ्याला आपण सर्वांनी निश्चितच भेट द्या. तुम्हा सर्वांना हा किनारा नक्कीच आवडेल. आणि इथलं पाणी जे आहे या समुद्रातलं ते धोकादायकही नाही आहे. म्हणजे काही ठिकाणी असे समुद्रकिनारे आहेत इथे कोकणात की जिथे पाणी तुम्हाला आतमध्ये खेचतं, पण इथे तसं नाही आहे. हा समुद्रकिनारा सेफ आहे.
मोठ्या आलेल्या लाटे मुरलेली आहे आणि आता मी अचानक आलेल्या लाटेमुळे गोंधळ झाला आणि पिशवी आणि आतमधलं सामान सगळंच भिजलेलं आहे.
पाणी.
नाही येणार पाणी बाळा. आमच्या छोट्याला काळजी लागली आहे की आता परत पाणी येईल आणि भिजेल, पण असं काही होणार नाही. एखादी लाट येते, भरती आहे थोडीशी. तुम्ही सर्वांनी या समुद्रकिनाऱ्याला भेट द्यावी आणि या शांत सुंदर समुद्रकिनाऱ्याचा निश्चितच लाभ घ्यावा. धन्यवाद.